ताजा अपर्देश नेमके श्रमनाम म्हणजे कितें श्रमनामचा कन्सेप्ट तो सगळ्या लोकांपर्यंत पावचो त्या दृष्टिकोनातल्या आम्ही म्हणजे फोंडा भागातल्या प्रियो भागांतल्यान कांय जे आमचे प्रॉमिनंट लोक जे असले की तांकां तो कन्सेप्ट कळचो त्या दृष्टिकोनातल्या एक भाग आणि एक भाग म्हणून जो आसा की दहावी आणि बारावीक ह्या दोन्ही भुरग्यांचो सन्मान

ताजे ताजे पांच पाच असा एक घर आमचे 90% पर्सेंट कंप्लीट झाले असा उरलेली घरं जी चार घरां ही आम्ही जवळजवळ सेवेंटी सेवेंटी फाय पर्सेंट कवर पावसाक लागून उरली आणि जी दोन घरं असी उपराती सुरू केली जीपीसीसी प्रेझिडेंट अमित पाटकर म्हणता की ऑपोजिशना आम्ही सगळे गोयकार पळता तुम्ही प्रेस आम्ही ज्या तऱन असंब्ली चालला सगळ्या स्तराचे सगळ्या जणांना योग्य तऱेन टायम मेळाला मेळटा जे तांचे लिडर मान्य करता बाकी सगळे मान्य करतात त्या म्हणजे भायल्या मनशांनी आवाज आवाज काय अर्थ न मूव कडेन मागलेले आसा की घेवचो म्हणून तो म्हणजे तुमी पहिला असं डेंजरस ट्रीज आयज रस्त्याचे धडेक खूप झाडां आसा आणि त्यांची ब्रांचीस जे आसा जावं झाडां पडून खूप अपघात जाता आता काळ तुमी गजा एक इन्सिडेंट झाला आणि तिथून पिड्ड्यार चोड पिड्ड्यार झाले सो लागून आमी त्या डिस्कशन आयज घातलेले आसा कॉलिंग एटेंशन मूव केल्लो आसा सो स्पिकराचेर आतां डिपेंड आसा की तो कॉलिंग एटेंशन घेतलं काय म्हणून पण मला दिसता हे डिस्कशन खूप कित्याक ऑल ओवर गोवा आता अशीच घडणुकी घडटा की प्रायव्हेट आणि गव्हर्मेंट लँडान खूप झाडा जी आसा ती बँड जलली आसा आणि पावसान आता तुम्ही पहिला सगळी माती जी ती सामकी फुसफुसल्या सो केन्ना कितें जाय सांगू शकना सो लागून आम्ही एक डिस्कशना मागला की कॉलिंग एटेशन घेवचो म्हणून ओके थँक्यू बांबोळे अंडरपासचे जे असा ते आम्ही ऑलरेडी डिस्कशन करून सी एमक सांगलेले पीडब्ल्यू बी पी पीडब्ल्यू मिनिस्ट्री त्यांचे आता सो पी सीकडे डिस्कशन झाले जो आ, जो एई असा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांचे डिस्कशन झाले आणि त्यांच्या सांगलेलं की नॅशनल हायवेजच्या अंडर आम्ही ते घेतले म्हणून अजूनपर्यंत त्यांचे काय मिन्स नॅशनल हायवेजाचे घेतला म्हणून अजूनपर्यंत नोटिफिकेशन काय ये ना आणि आता सध्या तरी जी एस आय टी सी थ्रू ते पंपींग करता पंपिंग करून तरी दिसना की ते सोल्युशन कसे ते कितीतरी ठोर सोल्युशन योपक आणि सीएमने जेव्हा पीडब्ल्यूडीचं डिमांड असतं तिथून आम्ही परत परत एकदा तो मांडतो विषय पण खं ना खूप पळता सर्विस रोड उदक भरता हेजेर आम्ही सांगलेले की खं ना खंटायर हाय हायटनी जाय म्हणून मग त्यांच्यान ते करू ना आणि आता तुम्ही पळता परिणाम किती ज्लो असा आणि पावसभर कितले उदक काढले तरी पण तो उदक जे असा ते भरत राहतले आणि उदक उदक भरून जो रोडात म्हटलं ट्रॅफिक असा ट्रॅफिक फ्लो बंद जाता आणि सकयल्यान अंडर पासाच्यान वयचें पडटा लोकांक रिवर्स मारचें पडटा सो हें जावपाक जायना आनी हेजी जी जबाबदारी आसा ही पीडब्ल्यूडी मिनिस्टरान घेवपाक जाय इन्स्पेक्शन केलें इन्स्पेक्शन जातकूच ते ड्रेनेजले गार्बेज बीन क्लीन केल्ले आसा पण इंस्पेक्शन जातकूत सटन एरियाज क्लीन केलो सटन उदकूय काढलेले पंपिंग स्टेशन जे आसा ते चालू केले पण मेन जो विषय तो सर्विस रोडाचा आता सर्व्हिस रोड म्हटल्या किती तुम्ही पळत असला फ्रॉम हगासाहेुडे जन, जन, सरले दुसरे साईडीन जन, जे सायडीन वयता तो सर्व्हिस रोड जीएमसी कडलो त्या सर्व्हिस रोडात उदक भरता आणि त्या लागून सांगलेले आम्ही हायटनिंग दिवची म्हणून ते म्हणू ला पायपिंग सिस्टम घालता आणि क्रॉसिंग करतात तेही ना आणि हायटनिंग देऊना फक्त ड्रेनेज असा ती क्लीन केली ड्रेनेज क्लीन करून ते सोल्युशन जायना किंवा ड्रेनेजूच रॉंग बांधल्या जे फॉल्टी इंजिनिअरींग म्हटलं पण ती हांगा दिसून येतात आणि खंय ते सोल्युशन जे असं ते हाडपास अजूनपर्यंत काय हाडूक ना